तुमच्या बरोबरची ज्या शेतकऱ्यांची काकडी आहे त्यांची आणि आपल्या काकडीतलं एक वेगळेपणा म्हणलं तर आनंद सर,
हां.
हम्म.
तर काय सांगू शकाल तुम्ही?
त्यांच्या साधारण त्यांच्या आपल्यापासून एक 7-8 पुढे आहेत त्यांच्या, तर त्यांचे काहीतरी 500 किलोच्या आसपास किलो जाती.
हम्म.
बर.
आणि आपली दोनच पाकिट आहेत, तर आपली साधारण 270 260 किलो जाती.
हां हां, 260 270, मी म्हणतो 250 पकडा लमसम, 125 किलो झाली एका पुढेला.
270. हां,
आणि तिथं किती जाती या?
500 किलो त्यांची 8 पुड्या.
म्हणजे 60 किलो 70 किलो 60 किलो जास्तीत जास्त 8 सक 48 500 किलो म्हटल्यावर.
त्यांच्या 8 पुड्यात त्यांची किती जाती या?
60 किलो.
8 पुड्या.
60.
हा, आणि तुमची दोन पुड्याला 250 किलो म्हणजे 125.
250 किलो.
दुपटी नाही ना?
डबलचा फरक आहे,
हां
हा, डबलचा फरक आहे.
डबल.
आहे का नाही? म्हणजे तुम्हाला काय काय म्हणा की वेगळे पण जाणवते.
हां, बरोबर.
तिकडची काकडी आणि हिकडची काकडी खाऊन बघितली का तुम्ही?
मार्केटमध्ये ती म्हणजे आपण जिथे जे माल निघतोय ती एक नंबर म्हणता की काकडी जाते तुमची हे.
नाही, रेटमध्ये काय तफावत जाणवत?
रेटमध्ये त्याच्यापासून आपले 1-2 रुपये जादा मिळतात.
अच्छा.
हां.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. प्रवीण शत्रुघ्न गोडगे, मुक्काम पोस्ट सोगाव, तालुका करमाळा,
जिल्हा.
जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या काकडी आणि पेरू ह्याच्यासाठी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलेलं आहे, बरोबर आहे ना?
हां आहे.
तर साखरे महाराजांनी ज्यावेळेस तुम्हाला काकडीला आणि पेरूला दिलं तर तुम्हाला असं एक वेगळे पण काय जाणवलं बरं नेमकं?
त्यांनी हे औषध दिल्यानंतर एक एक स्प्रे घेतला आहे त्याला.
हम्म.
बाकीचं दुसरं काय मी औषध सोडलं नाही यावर्षी.
बरं,
पेरूला बी नाही आणि काकडीला बी नाही.
पेरूला पण नाही आणि काकडीला पण नाही.
काकडीला बी नाही.
म्हणजे आपण दाणेदार वॉटर सोलेबल जे काय चालू असतं ते
हां, ते ह्या वर्षी सोडलेच नाही, कारण गेल्या वर्षी मला लिमिटेड आला त्यामुळे बाकील्या वर्षी सोडलं नाही.
सोडलं नाही. मग ज्यावेळेस ही रोहर आणि गुरथर वापरा कंपनीचं तुम्ही जमिनीतनं सॉईल ॲप्लिकेशन म्हणतो हे सोडलं आणि त्याच्यानंतर रोहर गुरथरचे तुमचे ह्याच्यावर आणि ह्याच्यावर स्प्रे झाले, तर मग मला काय म्हणायचं आहे, काकडीमध्ये तुम्ही किती वर्षापासून आहेत?
हां हां, काकडी ही जी आहे सुरुवातीलाच आपण पीक घेतली.
बरं असू द्या, तुमच्याबरोबरची ज्या शेतकऱ्यांची काकडी आहे त्यांची आणि आपल्या काकडीतलं एक वेगळेपणा म्हणलं तर आनंद सर,
हां,
हम्म.
तर काय सांगू शकाल तुम्ही?
त्यांच्या साधारण त्यांच्या आपल्यापासून एक 7-8 पुढे आहेत त्यांच्या, तर त्यांचे काहीतरी 500 किलोच्या आसपास किलो जाती.
हम्म.
बर.
आणि आपली दोनच पाकिट आहेत, तर आपली साधारण 270 260 किलो जाती.
हां हां, 260 270, मी म्हणतो 250 पकडा लमसम, 125 किलो झाली एका पुढेला.
270. हां,
आणि तिथं किती जाती या?
500 किलो त्यांची 8 पुड्या.
म्हणजे 60 किलो 70 किलो 60 किलो जास्तीत जास्त 8 सक 48 500 किलो म्हटल्यावर.
त्यांच्या 8 पुड्यात त्यांची किती जाती या?
60 किलो.
8 पुड्या.
60.
हा, आणि तुमची दोन पुड्याला 250 किलो म्हणजे 125.
250 किलो.
दुपटी नाही ना?
डबलचा फरक आहे,
हां
हा, डबलचा फरक आहे.
डबल.
आहे का नाही? म्हणजे तुम्हाला काय काय म्हणा की वेगळे पण जाणवते.
हां, बरोबर.
तिकडची काकडी आणि हिकडची काकडी खाऊन बघितली का तुम्ही?
मार्केटमध्ये ती म्हणजे आपण जिथे जे माल निघतोय ती एक नंबर म्हणता की काकडी जाते तुमची हे.
नाही, रेटमध्ये काय तफावत जाणवत?
रेटमध्ये त्याच्यापासून आपले 1-2 रुपये जादा मिळतात.
अच्छा.
ही पण एक जाणवते तुम्हाला. म्हणजे आता बघा, हे आम्ही असं तुम्हाला काही सांगितलं नाही की ही व्हिडिओ काढायच्या आधी साहेब असं असं बोलायचंय, पण हे तुम्ही स्पष्टच करताय, जसं आम्ही विचारतोय त्याचे उत्तर देताय स्पष्ट. कारण त्या स्टोऱ्या ज्या आपण घाललेल्या असतात ना, त्या कोणालाही आठवणीत ठेवायची गरज नसती.
प्रत्यक्षात घडलेली गोष्ट आहे ना,
सांगू शकतो का नाही माणूस? आता हे तुम्ही जी गल्लय ती सांगू शकताय की बुवा माझ्या बरोबर ज्यांची काकडी त्यांच्यापासून माझे 2 रुपयांनी माग जाते.
ते बरोबर आहे.
आणि शेंडा का चालतोय?
शेंडा आहे, पाण्याची रुंदी, रुंदी बघायची.
इकडे इकडे या सर, तुम्हाला तुम्हाला अजून एक सांगतो पानाची रुंदी पण. हे बघा, प्रत्येक पेऱ्यात कळी निघाली आहे.
परत अजून.
दिसते का सर हे?
हो हो.
हे बघा, हे पहिलं सेटिंग इथूनच आहे ना हा फुटवा.
हम्म.
1 2 3 4 5 आणि हे 6.
व्यवस्थित दावा, कॅमेऱ्यात तसं दिसत नाही. इकडे एक मिनिट, एक मिनिट, असं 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 सोडा. हा, हे प्रत्येक पाल्यामध्ये हा
हा 2 3 हे 4 हे 5 आणि हे सहावी.
आणि वरचं एक सहा.
हे बघा, हे जस्ट म्हणजे एक सुद्धा ड्रॉपिंग नाहीये इथे.
हा
6च्या 6 येणाऱ्या 10 7-8 दिवसात तुम्हाला ते सगळे दाई दाई मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय आहे की ग्रोथ जबरदस्त चालली आहे.
तर आहे का नाही?
आणि जागा बी भरपूर नाही आपली, तसं एक स्पेशल हा
पेरूत काकडी.
हा, आंतरपीक या.
स्पेशल आंतरपीक आहे, म्हणजे ते तोडताना सुद्धा आम्हाला चाला येत नाही ते.
हा, आणि तुम्ही थोडस या सटिंग पेरूला मिळत नाही. आता तुम्ही कटिंग करून तुम्ही रोहवर गुरथर जमिनीत गेले, सटिंग बघू आपण इथं. ये अलीकडे थोडस.
कळी बघा सर पहिले.
कळी.
नाही कोणी, मी लावतो की कळी. ह्या बघा, इकडे बघा, ही एक फाटा आहे, ही एक फाटा आहे. ह्या एक फाट्याला इथं 2 सटिंग आहेत ह्या, आणि इथं 3 आहेत एका पाल्यात, बरं का. आता इथं बघा, इथं 2 आहेत हा, आणि इथं वर 2 आहेत, 4 झाल्या. आता इथं बघा, इथं एक आहे, इथं 3 आहेत. इथं बघा आता, इथं वर 2 आहेत, त्या खाली 4 आहेत.
म्हणजे प्रत्येक फटाला पाच सहा पाच सहा.
प्रत्येक फाट्यात मी म्हणतो 2 तर 100% आहेत.
हा, प्रत्येक फट्याला
2 तर आता ह्या इथं बघा, या फाट्याला फटा फुटलाय बरं का, फाट्याला फाटा फुटलाय. आणि ह्या बघा इथं 2 आहेत आणि ह्या बघा इथं 3 आहेत, म्हणजे 5 आहेत. मी म्हणतो ह्यातली एक एकच धरू द्या,
तरी लय भरपूर झालं.
आहे का नाही? म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्याला दिसायला पाहिजेत त्या नजरेला तुमच्या अनुभवाला मिळाल्या डायरेक्ट.
बरोबर आहे.
जे आपण एक गुहकीतो की बाबा मी मार्केटमधून काहीतरी आणीन, काहीतरी सोडीन, काहीतरी करीन, आणि मग माझं पीक आल्यावर इतर शेतकरी म्हणतो लय भारी अंतरावर तुम्ही शेती करता. त्यावेळेचा जो खरा आनंद आहे ना, तो पीक फुलल्यानंतरच मिळतो आपल्याला.
बरोबर.
म्हणजे आपण काय म्हणतो, बाबा माझं पीक बोलतं, ती कधी बोलतं, त्याला पाहिजे ती भेटल्यानंतर बोलतं. ती सांगतं पण आणि ती रुसतं पण, त्याला पाहिजे ती नाही भेटल्यावर. हे कळतं कोणाला? रोज शेती करणाऱ्यांना. कोणाच्या बड्डेला गेला आणि कोणाच्या लग्नाला गेला आणि नुसता बी दिवस दिवस फिरत राहिला आणि 2 महिन्यात येडा मारला, त्याला शेती कळणार नाही आणि तो तसाच बड्डेवारीच फिरणार. आपल्याला त्याबद्दल चर्चाच करायची नाही. पण <laughs> साखरे महाराज, बरोबर आहे का नाही? शेती कोणाची? रोज राहणार जाणाराची शेती, इतरांबद्दल बोलायचंच नाही काय.
बांधा उभा राहून नाही करणारच नाही.
हा, तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे वापरा बायो ऑर्गॅनिकचं श्रीकांत साखरे महाराजांकडून, तर ही झालेला जो बदल आहे तर हा तुमच्या अपेक्षित तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे. तर मला काय म्हणायचंय, ह्याच्या अगोदर तुम्ही पेरूसाठी हे वापरा मार्गदर्शन वापरलं होतं कंपनीचं?
गेल्या वर्षी एक डोस मारला होता, दिलता.
हा.
पण मी रासायनिक गेल्या वर्षी भरपूर वापरला होता.
या इकडे. हा.
त्यामुळे नेमेटोडनी आला आणि शेवट बाग बरीच जायच्या मार्गावर होती.
जायच्या मार्गावरती तुमची बाग होती दाणेदार जास्त वापरल्यामुळं. पण जे आज ह्या वर्षी तुम्ही आता बाग धरलेला तर रासायनिक कुठलंही बागत भरलेलं नाही.
नाही.
मग आता तुम्ही ज्यावेळेस हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं रोहर आणि गुरुतर सोडलं, त्याच्यानंतर तुम्हाला गेलेले झाड असं परत जाग्यावर आल्यात असं जाणवतंय का?
हे काय समोरच आहे तुमच्या.
बरोबर आहे का? मी ती मुद्दाम काय विचारतो, दिसलंय मला ते.
हा.
ते कॅमेऱ्यात आपण समोर बी घेऊ, पण तुम्हाला जाणवलंय आणि त्याला फुटवा वगैरे चांगला आहे.
हा.
आता निमेटोड जाणवतोय का?
नाही, आता फोडताना निमेटोड होता ना थोडा थोडा.
म्हणजे फोडताना होता. आता हे तुम्ही सोडलंय, पण जर निमेटोड असतात बाग फुटली असते का?
हा. नसते ना फुटले.
त्याचं उत्तरच सरळ आहे.
हा.
आज मला काय म्हणायचं, जो पण प्रॉब्लेम येतो पहिला मुळी येतो आणि फवारणी पाल्यावर होती.
हा.
बघा बरं का, शेती कशी चालली आपली, सुधारणा लई आपली.
हा.
प्रॉब्लेम मुळीला आणि फवारणी पाल्यावर.
पाल्यावर.
आणि कसं काय उत्तर मिळेल साहेब? उत्तर मिळेल का?
झालं, पोट दुखतंय आणि डोक्याची गोळी खायची.
हा, तुम्ही उत्तर देऊन टाकलं, म्हणजे तसं चाललंय. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत?
आहे की
ओके. दिलेल्या माहितीबद्दल आमच्या Wapraa bio organic कडून, शेजाऱ्यांकडून, या शेजाऱ्यांकडून आणि श्रीकांत साखरे महाराज राजुरी, आनंद कुमार सुरवडे सर, रामेश्वर गोगरे सर, सर्वांकडून तुमचं जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद साहेब.
त्यांचा